हा पाहिजे तर व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा. उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जाग्यापेक्षा जास्त देत नाहीत. म्हणून कोणीही काँग्रेसले गलीतले नेते आजकाल ह्यांना टपल्या मारायला लागलेले आहेत. ही ह्यांची लायकी.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठाला तेवीस जागा पाहिजेत अशी मागणी काँग्रेसकडे उबाठा खासदार sanjay raut यांच्याकडून होत आहे. यावर प्रतिक्रिया देत भाजपा आमदार nitesh rane यांनी नुकताच एक गौप्यस्फोट केल्याचंही पाहायला मिळतंय. उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जागांपेक्षा जास्त जागा देत नाहीत असे सूचक विधान त्यांनी यावेळी केले. सोबतच काँग्रेसकडून उबाठाला मिळत असलेल्या वागणुकीवरून त्यांनी ठाकरेंना टोलाही लगावल्याचे दिसतंय. nitesh rane नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
कालपासून हा संजय राजाराम राऊत म्हणतोय की उबाठाला तेवीस सीट पाहिजे. काँग्रेसने ह्यांच्याकडे डुंकून पण बघितलं नाही. माझी माहिती अशी आहे, हा पाहिजे तर व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा. उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जाग्यापेक्षा जास्त देत नाहीत. जे दुपारचे सामन्याचे संपादक पहिले होते ते पण आजकाल ह्यांची लायकी काढायला लागलेले आहेत की ह्यांच्याकडे तेवीस माणसं नाहीत. अहो, बीजेपी बरोबर जेव्हा ह्यांची युती होती तेव्हा आदरणीय अमित शहाजी स्वतः मातोश्रीवर आलेले. मुख्यमंत्री असून असूनही देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मातोश्री येऊन ह्यांच्याबरोबर चर्चा करायचे आणि तेव्हा uddhav thackeray मध्येच उठून जायचे आणि आदित्य आणि वरुण सरदेसाईला चर्चेला बसवायचे. कधी कधी तो श्रीधर पाटणकर पण येऊन चर्चा करायला बसायचे. आणि आता ना सोनिया गांधी भेटत ना rahul gandhi भेटत, <clears throat> खरगे पण ह्यांना वेळ देतील का, हा फार मोठा प्रश्नचिन्ह राहिलेला आहे. म्हणून कोणीही काँग्रेसले गलीतले नेते आजकाल ह्यांना टपल्या मारायला लागलेले आहेत. ही ह्यांची लायकी. म्हणून उगाच तेवीसची वल्गना करण्यापेक्षा तुम्हाला पाच सीट जे मिळणार आहेत ते घ्या आणि निवडणुकीच्या सामोरे जा.